अं, तुला काल कोण कोण भेटायला आलं होतं?
काय?
काल कोण कोण भेटायला आलं होतं?
दीपक गोरेके, गोबा शेके, नेवती खाये आणि आणि सांगे.
हां. ओके. हां. चौघजणं भेटायला आले होते काल तुला.
चौघ.
ते काय म्हटले तुला?
तुम्ही ते औषध चालू का म्हणलो.
हो.
चालू.
कोणी दिलं सांगितलं औषध तू?
जगदीश सानप.
जगदीश सानपने दिलं. आणि कसं वाटलं तुला त्या औषधाने?
बरं वाटलं.
बरं वाटलं ना?
हम्म.
हां.
मी नऊ महिने कोमात होतो, एक महिना जरा उठलो.
एक महिन्यात उठला. नऊ महिने कोमामध्ये होता तो, पण या औषधानं तू एक महिन्यातच उठला.
कोमात. एक महिन्यात उठलो.
उठला. फार छान छान झालं. मला पण बरं वाटलं, तुला बरं वाटलं ते काय?
हम्म. मला लई बरं वाटलं.
लय बरं वाटलं ना?
हम्म.
मम्मीने लई सेवा केली तुझी.
मग केली.
किती सेवा केली, किती पैसा खर्च केला?
त्या पन्नास साठ लाख रुपये.
पन्नास साठ लाख रुपये खर्च केला ना, तरी आराम नव्हता पडला.
नाही.
पण आपल्या रियांश अमृत ज्यूसमुळे तुला आराम पडला.
एक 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 बाटलीत आराम झाला. पैसा पडला, एकदम उठायला लागलो.
लागला. Okay okay okay. म्हणजे रियांश अमृत ज्यूस पॉवरफुल आहे.
मग पॉवरफुल.
ही बाकीच्या लोकांना देऊ का आम्ही?
देवा.
हां, देऊ ना लोकांना.
देवा. त्याच्या पैसे नाही ना, नंतर दे आणि देवा.
हां, द्यायचं.
हम्म.
कारण काय घ्यायचं? आशीर्वाद घ्यायचे.
आशीर्वाद.
गरिबांचे घ्यायचे.
आशीर्वाद घ्यायची.
बरोबर. आम्ही पैसे कमवतच नाही, आम्ही आशीर्वादच घेतोय.